नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक 29 मार्च 2024 रोजी खासदार धैर्यशील मानेदादा यांचे इचलकरंजी जल्लोषी स्वागत. खासदार धैर्यशील मानेदादा यांची हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार म्हणून घोषित झाल्यानंतर माने यांनी छत्रपती शिवरायांचे आशीर्वाद घेतले. या प्रित्यर्थ इचलकरंजी शिवतीर्थ परिसरात पारंपरिक वाद्याच्या गजरात त्यांचे जल्लोषी स्वागत करण्यात आले. यावेळी शहरातील त्यांचे सर्व चाहते उपस्थित होते. बघत रहा फक्त शिवराजी न्यूज.